नाग आणि नागिनीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुम्ही पाहिले असतील, पण असा क्वचितच कुठला चित्रपट पाहिला असेल ज्यात एक सामान्य माणूस आणि साप एकमेकावरती रोमांस करताना दाखवले असतील. कारण हे सहसा खऱ्या जीवनामध्ये होणे शक्य नाही, पण ज्या गोष्टीचा आपण विचार करू शकत नाही ती गोष्ट एका व्यक्तीनं खऱ्या आयुष्यात केली. असं काय घडलं, असं त्यानं काय केलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या व्यक्तीने सापासोबत रोमांस केलाय, तेही त्याच्या तोंडात जीभ घालून. हे ऐकायला तुम्हाला नक्कीच विचित्र वाटत असेल, पण हे खरोखर एका व्यक्तीनं सापाच्या तोंडात जीभ टाकले. एकदा नाही तर त्याने असं दोन तीन वेळा केलेलं आहे. तो व्यक्ती आपली जीभ सापाच्या तोंडात घालत असतानाचा हा व्हिडिओ हृदयाचे ठोके चुकवणारा असाच आहे, कारण त्या व्यक्तीच्या हातात जिवंत साप आहे आणि हा साप कधीही हल्ला करू शकतो. प्रत्येकाला असंच वाटत आहे, पण सापाने असं काहीच केलेलं नाही. उलट सापाने जी रिॲक्शन दिलेली आहे ती सर्वांसाठीच आश्चर्यचकित करणारी असे. साप देखील तो व्यक्ती काय करत आहे हे शांतपणे पाहत आहे. आपल्या तोंडात एखाद्या व्यक्तीची जीभ येते हे कळून देखील सापाने दंश केलेला नाही आणि तो शांत राहून मागे झालाय. सापाची अशी रिएक्शन पाहून लोक दंग आणि थक्क झालेले आहेत. या व्हिडिओवर अनेक मिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. काहींना हा व्हिडिओ मनोरंजक वाटला तर काहींनी या व्यक्तीला फक्त एका व्हिडिओसाठी रील्स viral होण्यासाठी जीवाशी खेळ केल्याचं म्हटलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.